आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इच्छुकांची जिल्हा कार्यालयात बैठक. भाजपासाठी इच्छुकांची मोठी गर्दी. Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडे इच्छुकांची मोठी गर्दी झाली आहे. Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इच्छुकांची जिल्हा कार्यालयात बैठक संपन्न झाली. उमेदवारीही देताना इलेक्ट्रो मेरिट तसेच सर्वेनुसारच उमेदवारांची नावं घोषित करण्यात येईल. चौऱ्याहत्तर जागांसाठी पाचशे पंच्याऐंशी इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी भाजपाकडे मागितली आहे. त्यामुळे लवकरच सर्वेनुसार उमेदवारांची नावं घोषित करण्यात येतील. ज्यांना उमेदवारी दिली जाईल आणि जे बाकी राहतील ते देखील कमळाच्या निशाणीसाठी मत मागतील. त्यामुळे लवकरच उमेदवार घोषित करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे पणन व राज्यसभेचे मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी स्पष्ट केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
भारतीय जनता पार्टीमध्ये पंच्याहत्तर जागांसाठी पाचशे पंच्याऐंशी लोकांची आवेदन प्राप्त झालेत. इच्छुकांची मोठी गर्दी आहे, कारण की भारतीय जनता पार्टीवर जनतेचा विश्वास आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम, नरेंद्र मोदी साहेबांचं काम याच्यावर मोठा विश्वास जनतेने व्यक्त केला आहे. आणि मग भारतीय जनता पार्टी सर्वेच्या माध्यमातून इलेक्ट्रो मेरिटच्या आधारावर सर्व बॅलन्सिंग करून काही व्यापारी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, काही युवा युवती या सगळ्यांचं बॅलन्सिंग करून उमेदवार देण्याचा प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पार्टी एक परिवार आहे आणि परिवारामध्ये एकता आहे. त्याच्या माध्यमातून चारशे पाचशे पंच्याऐंशी लोकांपैकी पंच्याहत्तर लोकांना तिकीट मिळणार, बाकी ज्यांना तिकीट मिळणार नाही, परंतु ज्यांना तिकीट मिळणार नाही ते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पवित्र कमळासाठी पोट तिडकीने काम करणारे हजारो कार्यकर्ते Dhule ग्रामीण मधले, Dhule जिल्ह्यामधले, Nandurbar जिल्ह्यामधले काम करण्यासाठी तयार आहेत. आणि त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे की एकदा उमेदवारी निश्चित झाली, आम्हाला जबाबदारी सोपं, आम्ही काम करण्यास तयार आहे. लवकरच उमेदवारी जाहीर होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि फॉर्म भरण्याचं सुद्धा काम सुरू होऊन तीस तारखेपर्यंत संपेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.